बल्लारपूर शहरातील बीटीएस चौकात झालेल्या भीषण अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून तिचे पती गंभीर जखमी झाले. अपघातानंतर ट्रक चालक वाहनासह फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार निलिमा देवराव रोहनकर, वयवर्ष अडतीस, राहणार छोटा बाजार वॉर्ड, चंद्रपूर या आपल्या पतीसह मोपेड क्रमांक एम एच चौतीस सी पी चोवीस सतरावरून गोंडपिंपरीहून चंद्रपूरकडे येत होत्या. दरम्यान बल्लारपूर येथील बीटीएस चौकाजवळ ओव्हरटेक करत असलेल्या ट्रकनं क्रमांक एम एच तेहतीस टी अडतीस छत्तीस त्यांच्या मोपेडला जोरदार धडक दिली. या धडकेनंतर ट्रकचं मागील चाक निलिमा रोहनकर यांच्या अंगावरून गेल्यानं त्यांचा घटनास्थळीच दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातात त्यांचे पती रस्त्यावर पडले असून त्यांच्या उजव्या हाताला दुखापत झाली आहे. संबंधित ट्रक लोखंडी आयशर घेऊन घुग्घसकडे जात असल्याची माहिती आहे. निलिमा रोहनकर या आपल्या पतीसह गोंडपिंपरी तालुक्यातील जयरामपूर इथं गृहप्रवेश कार्यक्रम आटपून परत येत होत्या. त्यांच्या पश्चात एकवीस, अठरा आणि सोळा वर्षाच्या तीन मुली आहेत. मोठ्या मुलीचा गेल्या महिन्यात साखरपुडा झाला असून तिचा विवाह येत्या सात मे रोजी निश्चित झाला होता. या दुर्दैवी घटनेमुळे रोहनकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच बल्लारपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी ग्रामीण रुग्णालय बल्लारपूर इथं पाठवण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक बिपिन इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन दिवटे व पोलीस शिपाई यशवंत कुंबरे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.